ते अं, ते नुकसान एवढं आहे की ते बघणं सुद्धा शक्य होत नाही, अशी वाईट परिस्थिती शेतकऱ्याची. ऐकलं तरी वाईट वाटतं, बघलं तरी वाईट वाटतं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधीही घडलं नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं मोठं संकट शेतकऱ्यावर आलं तर त्यावेळेस कुठल्याही गोष्टीची आट न टाकता ज्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं मला अभिमान वाटतो आदरणीय उद्धव साहेबांचा, ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते कुठली आट न टाकता त्यांनी शेतकऱ्याचं सरसगट कर्ज मुक्त, कर्ज माफी नाही, कर्ज मुक्त करण्याचं काम उद्धव साहेबांना त्या ठिकाणी केलं, त्याचा निश्चित आणि त्याच पद्धतीनं आज कुठलंही राजकारण किंवा कुठलीही गोष्ट न.
शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब आणि आपल्या कंधार लोहा विधानसभेचे आमचे नेते आदरणीय पुरुषोत्तम भाऊ धोंडगे यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी शिवसेना विधानसभा कंधार लोहा तालुक्याच्या वतीनं आपला जे संभाजीनगरला अकरा तारखेला मोर्चा होणार आहे त्या अनुषंगाने आज या ठिकाणी तहसीलच्या समोर आपण निदर्शनं करत आहोत. कारण गेल्या दोन महिन्यापासून सततची ढगफुटी आणि पूर पूर परिस्थिती असताना देखील हे सरकार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे काल सरकारनं काही तुटपुंज्या घोषणा केल्या बी, पण त्याचं एकमेव जर कारण असेल आणि ते घोषणा करण्याचं एकमेव कारण जर असेल तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची बाजू घेणारा एकमेव पक्ष आणि पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, हे लक्षात घ्या.